लाडक्या बहिणींनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी एक मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना आता लखपती दीदी बनवणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या ज्या दुर्बल महिला आहेत त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. पण ज्यांना सरकारी नोकरी आहे, ज्यांची आर आर्थिक स्थिती ही उत्तम आहे, अशा महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे शासनाने ई के वाय सी करणे बंधनकारक केले होते आणि त्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली होती. पण बऱ्याच अशा पात्र महिला आहेत की ज्यांची ई के वाय सी एकतीस डिसेंबरपर्यंत होऊ शकली नाही. त्यामुळे आता ज्या पात्र महिला आहेत त्यासुद्धा या योजनेतून वगळल्या जाण्याची शक्यता आहे. निवडणुकांमुळे ई के वाय सी करण्यासाठी अजून एक महिन्यांची मुदत वाढवून देण्याची चर्चा होती, पण याबाबत अजून कुठलीही अपडेट नाही. त्यामुळे आता ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ मिळेल अशी शक्यता फार कमी आहे. पण ज्या पात्र लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली आहे त्यांना तर या योजनेचा लाभ कायम सुरू राहणार आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि ती कुणी बंदही करणार नाही. जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कुणीही बंद करणार नाही अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुळे येथील भाषणात केली आहे. लाडक्या बहिणींना आता लखपती दीदी करायचे आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी लखपती दीदी झाल्या आणि आता पुढच्या चार महिन्यात अजून पन्नास लाख लाडक्या बहिणींना लखपती करायचं आहे अशी घोषणा धुळे येथील भाषणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर आता ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत ज्यांची ई के वाय सी सक्सेसफुल झाली आहे अशा लाडक्या बहिणींसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. पण ज्या लाडक्या बहिणींनी पात्र असून सुद्धा ई के वाय सी केलेली नाही त्यांचं टेन्शन वाढलेलं आहे, कारण ई के वाय सी केलेली नसल्यामुळे इथून पुढे जो लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे कदाचित त्यांना मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांची ई के वाय सी राहिलेली आहे त्यांचं टेन्शन आता या ठिकाणी वाढलेलं आहे. त्यामुळे शासनाला एक नम्र विनंती आहे की ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या खरोखर ज्यांना या लाडकी बहीण योजनेची गरज आहे, गरीब ज्या लाडक्या बहिणी आणखी एकदा मुदतवाढ करून द्यावी. तर लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून.